तब्बल 5 तासानंतर आंबा घाटातील वाहतूक सुरळीत. चौपदरीकरणाच्या कामामुळे प्रवास बनला धोकादायक. आंबा घाटातील दख्खन गावाजवळ सोमवारी सकाळी दरड कोसळल्याने वाहतूक सुमारे 5 तास ठप्प झाली. घाटाच्या चौपदरीकरणासाठी सुरू असलेल्या रस्त्याच्या कामामुळे दरड कोसळण्याचे प्रमाण वाढलेले असून प्रवाशांनी प्रशासनाकडे तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी केलेली आहे. सोमवारी सकाळी 10च्या सुमारास अचानक मोठी दरड रस्त्यातच कोसळल्याने घाटाच्या दोन्ही बाजूंनी सुमारे 4 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांब रांगा लागलेल्या होत्या. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. घटनेची माहिती मिळताच रवी इन्फ्रा कंपनीने तात्काळ मदतकार्य सुरू केलं. 3 फोकलँड, 2 JCB, 5 dumper मनुष्यबळाच्या मदतीनं दरड हटवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू करण्यात आलं. दुपारी 2:30च्या सुमारास एकेरी वाहतूक सुरू झाली. संध्याकाळी 6पर्यंत दोन्ही बाजूंची वाहतूक सुरळीत झाली. या भागातील डोंगर चौपदरीकरणाच्या कामासाठी मोठ्या प्रमाणात कापण्यात आल्याने अतिवृष्टीच्या काळात दरड कोसळण्याच्या घटना वाढल्या आहेत. गेल्या आठवड्यातही मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी माती आणि दगड रस्त्यावर आले आणि ज्यामुळे वाहतूक अनेक तास थांबली होती. सतत डोंगराचा भाग कोसळत असल्याने प्रवासी आणि वाहनचालक धास्तावले आहेत. त्यातच वाहतूक कोंडीमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. या समस्येवर तात्पुरते उपाय केले असले तरी कायमस्वरूपी तोडगा काढण्याची मागणी जोर धरते आहे. प्रशासनाने पावसाळ्याच्या दिवसात घाटातून प्रवास करताना अधिक काळजी घेण्याचं आवाहन केलं आहे. प्रवाशांच्या सुरक्षेसाठी सार्वजनिक बांधकाम विभागाने यावर तातडीनं लक्ष घालून ठोस उपाययोजना करणं गरजेचं आहे. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.